नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. सध्या सणावाराचे दिवस होते आणि त्यामध्ये सतत गोड खाऊन तुम्ही नक्कीच कंटाळला असताल आणि तुम्हाला काहीतरी चटपटीत आणि तिखट खावंसं वाटत असेल, तसं वाटणंही साहजिकच आहे. म्हणूनच Nathdeep's Kitchenमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी पाच मिनिटांमध्ये घरामध्ये हाताखाली सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यामध्ये तयार होणारा झटपट असा नाश्त्याचा प्रकार, तो म्हणजे रव्याचे तिखट आप्पे. हे आप्पे टम फुगलेले, जाळीदार, मऊ आणि चवीला अप्रतिम लागतात. चला तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. rava appe बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे दोन वाटी रवा घेऊया. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर टाकत आहे. यासोबतच बारीक चॉप केलेला कांदा टाकूया, तोही मी अर्धी वाटी टाकत आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्याचे बारीक काप, कोथिंबीर, सोबतच चवीनुसार मीठ. तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडत असलेल्या व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटो किंवा हिरवा वाटाणा सुद्धा टाकू शकता, पानगोबी सुद्धा टाकू शकता. यामध्ये मी आता अर्धी वाटी दही टाकत आहे. इथे मी फ्रेश दही घेतलं आहे. जर दही फार आंबट नसेल तर तुम्ही एक वाटी टाकलं तरी चालेल. दही सुद्धा आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. यामध्ये आपण पाणी टाकत आहोत. पाणी किती टाकायचं तर गरजेनुसार तुम्ही इथे पाणी वापरू शकता. एकंदरीत मला किती पाणी लागलं हे मी तुम्हाला शेवटी सांगेल. पाण्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा मी एक वाटी यामध्ये पाणी टाकत आहे. एकंदरीत हे बॅटर मिक्स करण्यासाठी मला दोन वाटी पाणी लागलं आहे. आपण रवा सुद्धा दोन वाटी वापरला आहे आणि दोन वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी वापरलं आहे. हे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या किंवा लम्स राहणार नाही. आणि त्यावर झाकण ठेवून आपण दहा मिनिटं हे असंच भिजत ठेवूया, म्हणजे रवा व्यवस्थित फुलेल. इथे दहा मिनिटं झाली आहे, आपण चेक करून पाहूया. तुम्ही पाहू शकता हे आधीपेक्षा दाटसर झालं आहे आणि रवा पण व्यवस्थित फुलला आहे. इथे गरज वाटल्यास अगदी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. जर तुम्ही जाड रवा वापरला असेल तर तुम्ही अर्धा तास हे भिजवा, म्हणजे रवा व्यवस्थित फुलेल. आता यावर आपण एक इंच आलं किसून घालत आहोत. आल्याने याची चव फार छान लागते आणि आलं शेवटी घातल्यामुळे आप्प्यामध्ये त्याचा डार्क फ्लेवर येत नाही, त्यामुळे मी इथे शेवटी टाकला आहे. तुम्ही आधीच्या बॅटरमध्ये टाकलं तरी चालेल. आता आलं यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आलं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी अगदी चिमूटभर बेकिंग सोडा घालत आहे. तुम्ही यापेक्षा अजून थोडा जास्त बेकिंग सोडा टाकला तरी चालेल, पण जास्त बेकिंग सोडा नको म्हणून मी ते कमी टाकला आहे. सोडा टाकल्यानंतर एकाच डायरेक्शनने मिक्स करायचं आणि पटकन आप्पे बनवायला घ्यायचे. त्यासाठी इथे मी आप्प्याचं पॅन गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये तेल टाकत आहे आणि मोहरी टाकत आहे. मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये आपण आप्प्याचं बॅटर सोडूया. इथे एक एक करून सर्व कॅव्हिटीमध्ये आपण हे बॅटर सोडूया. या प्रकारे सर्व कॅव्हिटीमध्ये आपण आप्प्याचं बॅटर टाकलं आहे. आता यावर झाकण ठेवून वाफेवर अगदी एक ते दीड मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी टम असे आप्पे हे फुगले आहेत. याला फार जास्त वेळ लागत नाही. जेव्हा आपण आप्प्याचं बॅटर कॅव्हिटीमध्ये टाकतो त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी करायची. या प्रकारे तुम्ही पाहू शकता किती मस्तपैकी हे आप्पे झाले आहेत. आपण सर्व आप्पे दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. गॅसची फ्लेम कमी केल्यामुळे सर्व आप्पे एकसारखे भाजले आहेत, ते करपले नाहीत. आता यावर झाकण ठेवून फक्त अर्धा मिनिटासाठी हे ठेवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम मस्तपैकी आप्पे तयार आहेत. एक एक करून आपण सगळे हे डिशमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने आपण सेकंड बॅचमध्ये सुद्धा आप्पे बनवून घेतले आहेत. मस्तपैकी अगदी सुंदर दिसत आहेत. तर याच पद्धतीने कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये अगदी सहज सोपे जाळीदार असे झटपट आप्पे तयार आहे. मी तुम्हाला एक आप्पा फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त याला जाळी आली आहे. अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे झाले आहेत. याच पद्धतीने तुम्ही हे आप्पे तयार करा. करायला अगदी सोपे आहेत. पाच मिनिटांमध्ये तयार होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. हे तुम्ही खोबरा चटणी, पुदिना चटणी, टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता किंवा असे खाल्ले तरी अप्रतिम लागतील. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.